नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरत्या असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न IMP असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पार्ट असणार आहे 340वा. या पार्टमध्ये आपण ऑक्टोबर 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ IMP असणार, एक्स्ट्रा माहिती आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच टेलिग्राम चॅनलला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण पोल आणि PDF हे अपलोड करत असतो. प्रश्न पहिला आहे, IMP प्रश्न आहे. तर जगातील सर्वात रुंद बोगदा हा महाराष्ट्रातील कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? IMP प्रश्न, याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ, मुंबई पुणे. तर जगातील सर्वात रुंद बोगदा हा आपल्या महाराष्ट्रातील मुंबई आणि पुणे या दोन महत्त्वपूर्ण शहरांना जोडणार आहे. याचं नाव आहे बघा मिसिंग लिंक. मिसिंग लिंक या प्रकल्पांतर्गत जगातील सर्वात रुंद बोगदा हा आता लोणावळ्याला बघा, लोणावळ्याला जे काही तलाव आहे बघा, तर त्या लोणावळ्याला तलावाच्या तळाखालून हा बोगदा उभारण्यात आलेला आहे. कुठे? तर लोणावळ्याला तलावाच्या तळाखालून हा बोगदा उभारण्यात आलेला आहे. प्रकल्प कोणता आहे? Missing link. या मिसिंग लिंक प्रकल्पाची एकूण लांबी जर आपण पाहिली तर 13.3 किलोमीटर आहे. किती? 13.3 किलोमीटर एवढ्या लांबीचा हा मिसिंग लिंक प्रकल्प आहे, ज्या मिसिंग लिंक प्रकल्पामध्ये जगातील सर्वात रुंद बोगदा हा उभारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे, IMP प्रश्न आहे. या मिसिंग लिंक प्रकल्पामध्ये मार्गिका किती असणार? मार्गिका तर दोन्ही साईडला 4 4 अशी एकूण 8 मार्गिकेचा हा रस्ता असणार आहे. किती? 8 मार्गिकेचा. जर स्पीड पाहिली तर 120 प्रति तास स्पीड ही असणार आहे बघा. किती? 120. त्यानंतर या लिंकवर 2 भुयारी मार्ग असणार आहेत. किती? 2 भुयारी मार्ग, एक 9 किलोमीटर लांबीचा आणि दुसरा आहे 2 किलोमीटर लांबीचा. असे 2 महत्त्वपूर्ण भुयारी मार्ग या मार्गावर बनवण्यात आलेले आहेत. त्यानंतर टायगर व्हॅली या ठिकाणी 650 मीटर लांबीचा केबल स्टेड पूल देखील उभारण्यात आलेला आहे. किती? 650 मीटर लांबीचा केबल स्टेड पूल हा उभारण्यात आलेला आहे. कुठे? तर टायगर व्हॅली या ठिकाणी. त्यानंतर हा जो काही पूल आहे तर तो जमिनीपासून 132 फीट उंचावर आहे. किती? 132 फीट उंचावर. या प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली होती? तर 2019 साली या प्रकल्पाच्या कामासही सुरुवात झाली होती, किंवा 2019ला. आणि या वर्षाच्या शेवटपर्यंत बहुतेक हा जो काही मिसिंग लिंक प्रकल्प आहे तर तो सुरू होणार आहे.
दुसरा प्रश्न आहे, अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर नुकतंच अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा पर्याय क 3 ऑक्टोबरला किंवा 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात आला. कितवा होता? पहिला होता. अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा 2024ला जाहीर करण्यात आला किंवा 2024ला जाहीर करण्यात आला. आता तारीख काय होती? तर 3 ऑक्टोबर 2024ला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात येईल. कोणत्या दिवशी? तर 3 ऑक्टोबरला असं गेल्या वर्षी सांगण्यात आलं होतं. त्यानुसार पहिला अभिजात मराठी भाषा गौरव दिवस हा यावर्षी 3 ऑक्टोबरला साजरा करण्यात आलेला आहे. त्याचं कारण काय? तर बघा, 3 ऑक्टोबर 2024ला जे काय आपली मराठी भाषा आहे बघा, तर त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. काय? तर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्या कारणाने 3 ऑक्टोबर हा दिवस जो काही आहे तर तो अभिजात मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय हा गेल्या वर्षी घेण्यात आला होता. आता मराठी संबंधित जे महत्त्वाचे दिवस, 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात येतो. त्यानंतर 1 मेला मराठी राजभाषा दिवस आणि 21 फेब्रुवारीला जागतिक मातृभाषा दिवस हा साजरा करण्यात येतो. जर आपण पाहिलं तर भारतामध्ये सर्वाधिक बोलली जाणारी भाषा कोणती आहे? तर हिंदी ही भारतात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर येते बंगाली आणि आपल्या मराठीचा क्रमांक किती लागतो देशामध्ये? तर तिसरा. देशामध्ये मराठीचा तिसरा क्रमांक लागतो. पहिल्या क्रमांकावर येते हिंदी. त्यानंतर चौथा क्रमांक तेलुगूचा. 3 ऑक्टोबर 2024ला एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. गेल्या वर्षी एकूण 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. त्यामध्ये मराठीसह आणखीन 4 भाषा आहेत बघा, त्या देखील आपण पाहूया. त्यामध्ये येतं पाली, बंगाली, प्राकृत आणि आसामी आणि आपली पाचवी भाषा होती ती मराठी. अशा महत्त्वपूर्ण 5 भाषांना गेल्या वर्षी अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता. आणि आता एकूण संख्या किती झालेली आहे अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणाऱ्या भाषा? तर त्यांची संख्या झालेली आहे किती? 11. अगोदर 6 होत्या, त्यानंतर गेल्या वर्षी 5 आणखीन वाढल्या आणि एकूण संख्या झालेली आहे आता 11. जर आपण पाहिलं तर अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त असणारी प्रथम भाषा कोणती? तर तमिळ ही जी काही भाषा आहे तर तिला 2004 साली किंवा 2004 साली अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला होता किंवा 2004 साली. त्यानंतर दुसरी होती संस्कृत, तिला 2005 साली, तिसरी 2008 साली कन्नड व तेलुगूला 2013ला मल्याळम आणि 2014ला ओडिया या महत्त्वपूर्ण 6 भाषांना दर्जा हा अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त होता. त्यानंतर 2024ला एकदाच 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा हा प्राप्त झाला. एकूण संख्या झाल्या 11. त्यानंतर मराठी भाषा भवन हे कोणत्या ठिकाणी उभारले जात आहे? प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर मराठी भाषा भवन हे जवाहर बाल भवन परिसर या ठिकाणी उभारण्यात येत आहे. आता ते कोणत्या ठिकाणी आहे? तर चर्नी रोड मुंबई या ठिकाणी आहे बघा जवाहर बाल भवन परिसर आणि त्या ठिकाणी मराठी भाषा भवन हे उभारले जात आहे. आता मराठी संबंधीचे दोन महत्त्वाचे पुरस्कार आपण पाहून घेऊया. पहिला पुरस्कार आहे बघा, पहिला मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार हा कोणास प्राप्त होता? तर पहिला मराठी भाषा साहित्य अकादमी पुरस्कार हा 1955 साली लक्ष्मण शास्त्री जोशी यांना बघा प्रदान करण्यात आला होता. किंवा 1955 साली कोणास? लक्ष्मण शास्त्री जोशी यांना प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले मराठी जर आपण पाहिले तर ते आहेत बघा वि. स. खांडेकर यांना 1974 साली ययाती या कादंबरीसाठी ज्ञानपीठ पुरस्कार हा मिळाला होता आणि ते पहिले मराठी लेखक ठरले होते ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे. ज्ञानपीठ पुरस्कार आतापर्यंत किती जणांना मिळालेला आहे? तर 4 जणांना मिळालेला आहे बघा, 4 जणांना. त्यांची नावे जर आपल्याला येत असतील तर ती कमेंट करून सांगायची आहेत. तिसरा प्रश्न आहे, देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा हा कोणता बनला आहे? तर लक्षात ठेवायचं आहे पर्याय अ बालोद. आता बालोद हा छत्तीसगड राज्यातील जिल्हा आहे बघा, छत्तीसगड. या छत्तीसगड राज्यातील बालोद हा जिल्हा आता देशातील पहिला बालविवाह मुक्त जिल्हा हा बनलेला आहे. गेल्या 2 वर्षात या ठिकाणी एकही बालविवाहाची केस ही आढळलेली नाही. किती? 2 वर्षामध्ये एकही बालविवाहाची केस या ठिकाणी आढळलेली नाही. छत्तीसगडची राजधानी आपल्याला कमेंट करून सांगायची आहे. छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत विष्णू देव साय. लक्षात ठेवायचं, विष्णू देव साय. बालविवाह मुक्त भारत या अंतर्गत या महत्त्वपूर्ण बालोद या जिल्ह्याला महत्त्वपूर्ण यश हे प्राप्त झालेले आहे. त्यानंतर जिल्ह्यातील ज्या काही 436 ग्रामपंचायत बघा आणि 9 नगरपालिका, तर या 436 ग्रामपंचायती व 9 नगरपालिका यांना कायदेशीर प्रमाणपत्र हे प्राप्त झालेलं आहे. चौथा प्रश्न आहे, देशात भ्रष्टाचाराची सर्वाधिक प्रकरणे ही कोणत्या राज्यात आढळलेली आहेत? तर देशात सर्वाधिक भ्रष्टाचाराची प्रकरणे जी काही आहेत तर ती आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा सर्वाधिक भ्रष्टाचाराची प्रकरणे ही आढळलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये शहर जर आपण पाहिलं तर पुणे शहरात सर्वाधिक भ्रष्टाचार हा आढळून आलेला आहे. आणि राज्य पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये. दुसऱ्या क्रमांकावर येतं उत्तर प्रदेश. महाराष्ट्रानंतर दुसरा क्रमांक उत्तर प्रदेश आहे, ज्या राज्यामध्ये सर्वाधिक भ्रष्टाचाराच्या ज्या काही प्रकरणे आहेत बघा तर ते आढळून आलेले आहेत. पाचवा प्रश्न आहे, मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकपदी पर्याय अ विजय कुमार, विजय कुमार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कुठे? तर मध्य रेल्वेच्या महाव्यवस्थापकपदी. इथे एक प्रश्न विचारला जातो बघा, मध्य रेल्वे या मध्य रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न विचारला जातो बघा. तर त्याचं उत्तर असणार आहे मुंबई CSMT, Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mumbai या ठिकाणी बघा मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे. त्यानंतर याच्याशी संबंधित RPF लक्षात ठेवायचं आहे, RPF railway संरक्षण दल. तर या रेल्वे संरक्षण दलाचे पहिल्या महिला महासंचालक कोण आहेत? तर सोनाली मिश्रा ह्या पहिल्या महिला महासंचालक आहेत बघा रेल्वे संरक्षण दलाच्या. सध्या रेल्वे मंत्री कोण आहेत? अश्विनी वैष्णव हे सध्या रेल्वे मंत्री आहेत. सहावा प्रश्न आहे, ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे देशातील महाराष्ट्र राज्य हे कितवे ठरलेले आहे? तर 16वे, लक्षात ठेवायचे 16वे. ई बॉन्ड प्रणाली सुरू करणारे महाराष्ट्र हे देशात 16वे राज्य ठरलेले आहे. कितवे? 16वे राज्य. सातवा प्रश्न आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS, तर RSS किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, तर या संघाला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क 100 वर्ष. किती? एकूण 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला. शताब्दी वर्ष म्हणून आपण यावर्षी साजरा करत आहोत. जर आपण स्थापना पाहिली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची, तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना ही 1925 साली किंवा 1925 साली करण्यात आली होती. संस्थापक कोण आहेत? तर संस्थापक आहेत बघा केशव बळीराम हेडगेवार. केशव बळीराम हेडगेवार हे त्याचे संस्थापक आहेत. कोणत्या ठिकाणी स्थापना करण्यात आली? तर बघा नागपूर या ठिकाणी 1925 साली याची स्थापना ही करण्यात आली होती. यावर्षीचं शताब्दी वर्ष आपण साजरं करत आहोत. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या संघाला राष्ट्रचेतनेचे अवतार असे गौरविलेले आहे. कोणाला काय म्हणून? तर राष्ट्रचेतनेचे अवतार म्हणून गौरवण्यात आलेले आहे. कोणी गौरवलेले आहे? तर PM Modi यांनी.
पुढचा आठवा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या अंतराळ खगोलशास्त्र वेधशाळेचे नाव काय, जिला नुकतंच 10 वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर भारतातील पहिल्या अंतराळ खगोलशास्त्र वेधशाळेचं नाव आहे बघा पर्याय ड, ॲस्ट्रोसॅट. तर याला ॲस्ट्रोसॅटला एकूण 10 वर्ष नुकतंच पूर्ण झालेले आहेत. यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर ॲस्ट्रोसॅट ही जे काही प्रक्षेपण आहे बघा, तर ते 28 सप्टेंबर 2025ला किंवा 28 सप्टेंबर 2015ला, सॉरी 2025 बोललो तर 2015ला बघा हे जे काही ॲस्ट्रोसॅट आहे बघा, तर ते श्रीहरिकोटा या ठिकाणी सतीश धवन अवकाश केंद्र आहे बघा, तर या ठिकाणाहून ते प्रक्षेपित करण्यात आलं होतं किंवा 2015 साली आणि आता याला 15 वर्षे पूर्ण, सॉरी 10 वर्षे पूर्ण झालेले आहेत. कोणत्या रॉकेटने प्रक्षेपित केलं होतं? तर PSLV XL, PSLV XL या रॉकेटने सतीश धवन अवकाश केंद्रातून ते प्रक्षेपित करण्यात आलं होतं. श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे बघा सतीश धवन अवकाश केंद्र. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहेत, जे पोलीस भरती आणि इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी ते IMP असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तरी मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला आणि लक्ष्य सरकारी नोकरी या यूट्यूब चॅनलला दोन्ही ठिकाणी आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.